जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आलो तुम्ही पुणे. तुम्हाला माहीत आहे Pune AROचं फिजिकल आणि फिजिकल झाला आहे आणि मेडिकल चालू आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांना 50% विद्यार्थ्यांना मेडिकलची रिमेडिकलचे पॉईंट भेटले आहे. तर आमचे विद्यार्थी हे मेडिकलमध्ये बिलकुल क्लिअर झाले आहे आणि भरपूर मुलं मेडिकलमध्ये फेल झाले आहे रिमेडिकलमध्ये, त्यांना कमांड हॉस्पिटल मेडिकल भेटलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणते पॉईंट भेटले आहे आणि तुम्हाला त्याची भीती आहे बुवा, कुठल्या पॉईंटमध्ये माणूस फेल होत आहे आणि कुठल्या पॉईंटमध्ये पास होत आहे, हे संपूर्ण जानकारी मी तुम्हाला पहिले मेडिकलच्या पहिले देऊ शकतो. त्यामुळे असं कुठला विद्यार्थी कन्फ्युजन असेल Pune AROचा, तर माझ्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर नोट करा, 7499323205. पुन्हा एकदा 7499323205. तुम्हाला कुठल्या विद्यार्थ्याला कुठला पॉईंट आहे आणि तो पॉईंट क्लिअर होऊ शकते का नाही हे मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या थ्रू तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मेरिटमध्ये कुठले विद्यार्थी याच्याबद्दल मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ तयार करणार आहे, तर तुम्ही लक्षात असू द्या. ज्या विद्यार्थ्यांना मेरिटचा पॉईंट कुठला असेल मेडिकलचा, तर मला तुम्ही विचारू शकता हा पॉईंट फेल आहे का पास. धन्यवाद, thank you, Jai Hind.